सूरज मांढरेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सूरज मांढरेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मिर्झांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळाला.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मिर्झांना न्याय, मिर्झांना न्याय.
मी आज दिनांक 15 जुलै 2024 पासून बेमुदत धरणे आंदोलनात कार्यालयीन वेळेत माननीय आयुक्त शिक्षण पुणे कार्यालयासमोर बसलेलो आहे. या आंदोलनातील माझी प्रमुख मागणी अशी आहे की माझ्याबरोबर नियुक्त असलेल्या सर्व अधिकाऱ्यांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा नियुक्तीनंतरचा 10 वर्षाचा पहिला लाभ चे आदेश निर्गमित केलेले आहे, परंतु सदरील शिक्षण आयुक्त साहेबांनी माझे लाभाचे आदेश प्रलंबित ठेवलेले आहे. तो का बरं प्रलंबित ठेवलंय याच्या मागचा कारण मला त्यांनी कळवलेलं नाही आणि लाभाचा माझं वेतनाचे लाभ असल्या कारणाने या प्रमुख मागणीसाठी माझ्या वेतनाच्या लाभाचे आदेश मिळेपर्यंत मी बेमुदत धरणे आंदोलन करणार आहे. आजपर्यंत मला कुणीही उपोषणापासून किंवा आंदोलनापासून मला परावृत्त केलेलं नाही किंवा त्यांचा कुठलाच अधिकारी येऊन तो आम्ही आमचं तुमचं काही काम करतो असं काय मला कुठे कोणी आश्वासन दिलेलं नाही. म्हणून मी माझी मागणी पूर्ण होईपर्यंत हे सदरी बेमुदत धरणे आंदोलन करणार आहे. आज पहिला दिवस आहे. आज मी सकाळी कार्यालयीन वेळेत 10 वाजल्यापासून इथं बेमुदत धरणे आंदोलन करीत आहे.
ज्यांनी तुमचा बेहिशोबी मालमत्तेची माहिती दिली नाही किंवा तुमच्या हिशोबासाठी तुम्हाला स्टॉपर दिलाय, त्यांच्यासाठी काय आवाहन कराल?
नाही, हा आव्हान काय नाही. मी मुरुड येथे कार्यरत असताना 6 मार्च 2022 ला माझ्या प्राचार्यांनी माझ्याकडून लाचेची मागणी केली होती. त्यामुळे मी एसीबी लातूरकडे लाचेच्या मागणीचा तक्रार केली होती. त्यांना माझ्या तक्रारीवरून त्यांच्यावर ट्रॅप झाला, त्यांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं गेलं, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. माझ्या तक्रारीचाच आधार घेऊन बळीराम गणपत चौरे यांच्या बेहिशेबी मालमत्तेची चौकशी एसीबी लातूरने सुरू केली. 29 जूनला बळीराम गणपत चौरेवर 48% बेहिशेबी मालमत्ता, सुमारे 83 लाख रुपये बेहिशेबी मालमत्ता त्यांच्याकडे असल्याचा गुन्हा नोंद MIDC police station Latur येथे दाखल झालेला आहे. परत पुढच्या वर्षी माझे दुसरे प्राचार्य राजेंद्र नेपाळ बुवा गिरी यांना माझे मित्र लेखापाल बबन साबळे याला दारू मटणाच्या पार्टीसाठी 2500 रुपये लाचेची मागणी करत होते. त्यांनी सुद्धा एसीबी कडे तक्रार केली आणि त्यांच्या विरुद्ध सुद्धा ट्रॅप करून गुन्हा दाखल केला. परत मी या दुसरे प्राचार्य राजेंद्र नेपाळ बुवागिरी यांच्या बेहिशेबी मालमत्तेची सगळी माहिती एसीबी लातूरला दिलेली आहे. एसीबी लातूर कडून त्यांची उघड चौकशी चालू आहे. या सगळ्या भ्रष्टाचाराचा प्रकरण मी उघड केल्यामुळे त्या दोन्ही प्राचार्यांनी अनेक समाज त्यांनी स्वतः आणि इतरांच्या माध्यमांनी माननीय शिक्षण आयुक्त साहेबाकडे आणि शासनाकडे माझ्या तक्रारी केलेल्या आहेत. त्या तक्रारीमध्ये फारसं काही तथ्य नाही, तरी सुद्धा या तक्रारीचा आधार घेऊन माझ्या वेतन सेवांतर्गत आश्वासित योजनेचा लाभ आयुक्त साहेबांनी थांबवलेला आहे. आणि ह्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणाला मी कुठंतरी माझ्या संस्थेत चालणारा भ्रष्टाचार होता त्याला मी वाचा फोडलेली आहे एसीबीच्या माध्यमातून. असा माझ्यावर अन्याय होत चाललेला आहे, म्हणून शिक्षण आयुक्त साहेबांनी मला न्याय द्यावा अशी माझी प्रमुख मागणी आहे.